सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे साऱ्या देशभरात वाहत आहेत. तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका पार पडल्या असून चौथ्या टप्प्यातील मतदान तेरा मे पासून सुरू होणार आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये गर्भश्रीमंत असलेल्या बऱ्याच सदस्यांनीही नशीब आजमावलंय. निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवाराला आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना त्याच्याकडच्या एकूण संपत्तीचा खुलासा करावा लागतो. नुकतंच दक्षिण गोव्यातून उभ्या असलेल्या पल्लवी डेम्पो या त्यांच्या चौदाशे कोटींच्या संपत्तीमुळे चर्चेत आल्या होत्या. इतकंच नव्हे तर त्यांनी या संपत्तीबद्दल त्यांच्या निवडणूक शपथपत्रात जाहीर केलं होतं. आता त्यांच्या पाठोपाठ गुंटूर लोकसभा मतदारसंघातून तेलुगू देसम पक्षाचे अर्थात टीडीपीचे उमेदवार डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी हे यंदाच्या निवडणुकांमधील आतापर्यंतचे सर्वात श्रीमंत उमेदवार ठरलेत. त्यांच्या कुटुंबाची एकूण संपत्ती पाच हजार सातशे पाच कोटी असल्याचा खुलासा नुकताच झालाय. उमेदवारीसाठी केलेल्या अर्जात त्यांनी स्वतः या संपत्तीचा खुलासा केलाय. एक श्रीमंत एन आर I, श्रीमंत डॉक्टर ते एक नेता असा चंद्रशेखर पेम्मासानी यांचा प्रवास आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. अठ्ठेचाळीस वर्षीय चंद्रशेखर पेम्मासानी हे पेशाने एक डॉक्टर आहेत. त्यांनी आपलं एमबीबीएसचं शिक्षण doctor N T R health science विद्यापीठातून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पूर्ण केलं. नंतर दोन हजार पाच मध्ये पुढील शिक्षण म्हणजे एम डी होण्यासाठी ते पेन्सिल्व्हेनिया येथे गेले आणि तिथल्या गेसिंगर मेडिकल सेंटरमधून आपलं पुढील शिक्षण पूर्ण केलं. दोन हजार एकोणीस मध्ये गुंटूरमधून टीडीपीचे उमेदवार गल्ला जयदेव हे निवडणुकीसाठी उभे होते आणि ते तेव्हाचे सर्वात श्रीमंत उमेदवार होते. त्यांची एकूण संपत्ती जवळपास सहाशे ऐंशी कोटी इतकी होती. यंदाच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली आणि यामुळेच डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी यांची वर्णी लागली. आंध्र प्रदेशचे पूर्व मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्यामुळेच डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी हे राजकारणात उतरले. तेनालीच्या बुरीपलेम गावचे रहिवासी पेम्मासानी आणि त्यांचे कुटुंब दीर्घकाळापासून पक्षाचे समर्थक आहेत. पंचवीसाव्या वर्षी जॉन्स हॉपकिन्स या विद्यापीठात कार्यरत असताना पेम्मासानी यांनी you world नावाची एक ऑनलाईन शिक्षण सेवा विकसित केली होती. या माध्यमातून विद्यार्थ्यांना सॅट, एमकॅट आणि इतर मेडिकल एंट्रन्स टेस्ट देण्यासाठी मदत होते. दोन हजार वीस मध्ये त्यांना young entrepreneur of the year या पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलंय. टीडीपीच्या काही नेत्यांच्या म्हणण्यानुसार पेम्मासानी यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. तसंच ते टीडीपीच्या अनिवासी भारतीय सेलमध्येही कार्यरत आहेत. पेम्मासानी यांनी प्रथमच निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा साफ आहे. त्यांनी कोट्यवधी रुपयांची संपत्ती जरी जाहीर केली असली तरी त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीचा हिशोब आहे, असं टीडीपी नेते एन विजय कुमार त्यांच्याविषयी बोलताना म्हणाले. पेम्मासानी यांनी जाहीर केलेल्या त्यांच्या प्रतिज्ञापत्रातील माहितीनुसार त्यांनी शंभर पेक्षा अधिक कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे. त्यांनी भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांमधून मिळणाऱ्या उत्पन्नाचा खुलासा केलाय. सध्या त्यांच्याकडे दोन मर्सिडीज, एक टेस्ला आणि एक रोल्स रॉयस अशा कार आहेत. याबरोबरच हैदराबाद, तेनाली आणि अमेरिकेत काही जमीनही त्यांच्या नावावर आहे. इतकंच नव्हे तर पेम्मासानी यांच्यावर साधारण दीड कोटींचं कर्ज सुद्धा आहे.
निवडणूक आणि लाचखोरीबाबत एका अवैध पेमेंटबद्दल त्यांच्यावर एक गुन्हा देखील दाखल आहे. पेम्मासानी यांच्यासमोर सध्या वाय एस आर सी पीचे किलारी व्यंकट रोसय्या उभे आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये गल्ला यादव यांनी वाय एस आर सी पीच्या एम वेणुगोपाल रेड्डी यांचा चार हजार दोनशे पाच मतांनी पराभव केला होता. आता यंदाच्या निवडणुकीत उभा असलेला सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणजेच डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी हे किलारी व्यंकट रोसय्या यांना हरवण्यात यशस्वी होणार की नाही हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.